विद्युत प्रवाहाचा धक्का लागून बजाजनगर येथे 33 वर्षीय युवकाचा मृत्यू. पालिका प्रशासनाच्या हलगर्जीपणावर नातेवाईकांचा संताप. आज दिनांक 4 मंगळवारी रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर महामार्गावर असलेल्या बजाजनगर येथे शौच खड्ड्यातून पाणी उपसा करण्यासाठी मोटर लावली असता विद्युत करंट लागून गजानन रंगनाथ उफाड, वय 33 वर्षे, राहणार बजाजनगर या युवकाचा मृत्यू झाला. घटनास्थळी परिसरात असलेल्या नागरिकांनी तात्काळ गजानन यास उपचारासाठी रुग्णालयात हलवले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केलं. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून शोककळा पसरली आहे. नातेवाईकांनी पालिका प्रशासनावर गंभीर आरोप करत बजाजनगर भागामध्ये नाल्या, ड्रेनेज लाईनची व्यवस्था नसल्याने व पालिकेच्या या हलगर्जीपणामुळे युवकाला जीव गमवावा लागल्याचा आरोप करत आमदार, खासदार सुद्धा या बाबींकडे लक्ष देत नसल्याने अशा घटना घडत असल्याचा आरोप केला. गजानन उफाड यास एक मुलगी आणि एक मुलगा असून ते मूळचे नेरा या गावचे रहिवासी आहेत, परंतु कामासाठी जालन्यात वास्तव्यास असून खासगी कंपनीमध्ये नोकरीस असल्यानं नातेवाईकांनी सांगितलं. अशी घटना पुन्हा घडू नये म्हणून बजाजनगर भागात पालिका प्रशासन विकास कामांना प्राधान्य देईल का हे पाहणं गरजेचं आहे.
काय घटना घडली?
आज घटना अशी घडली, एक आमचा गजानन रंगनाथ उफाड हा तरुण मुलगा 33 वर्षाचा आहे. त्याला एक मुलगी आणि एक मुलगा आहे. तो रहिवासी नेरचा आहे, पण इथं कुठल्या तरी आपल्या कामाला कंपनीला आला असताना त्यांनी इथं बजाजनगरमध्ये प्लॉट घेतला आणि घर बांधलं. दुर्दैवाने बजाजनगरचं प्रशासनाने असं वाटोळ केलेलं साहेब, तिथं नाल्या नाही, ड्रेनेज लाईन नाही. तिथं त्या समोरच्या माणसाने घर बांधलं आणि तिथं स्वच्छ खड्डे खाणलं आणि त्याच्यामध्ये मोटर टाकली होती, पाणी येत होतं म्हणून मोटर टाकली होती पाणी काढायला. पण तो तिथं मोटर धरायला गेला तर तो तसा त्याला शॉर्ट लागला आणि तो तिथं मृत्यू पावला. आणि याच्यामध्ये नगरसेवक, आमदार, खासदार हे पूर्ण गरीब लोकांकडे खूप दुर्लक्ष करतात आणि आमची मागणी आहे की या गरीब कुटुंबाला सरकारनं काहीतरी मदत करावी, ही आमची अपेक्षा आहे.
काय नाव?
माझं नाव भगवान पुंजाराम माथले, धनगर समाज संघर्ष समिती जिल्हा अध्यक्ष.